नमस्कार, मी सुप्रिया उदय साठे. आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये या कोथिंबीरविषयी बोलतो की कोथिंबीर मंडईतून आम्हाला मिळालेले वेस्टेज आहे बघा, हे असं बाद झाल्यामुळं त्याला टाकणारच होत. आणि पुढचा बघा चारा चांगला आहे याच्या. मग आपण असं आणून कोंबड्यासनी कट करून घातला, त्या कोंबड्या आवडीने खातात. आणि खडकी कोंबड्यासनी ना कोथिंबीर आवडते आणि कोंबडींच्या वाढीसाठी पण कोथिंबीर लय चांगली असते आणि आपल्या खाद्याचा खर्च पण कमी होतो. आणि हे टाकूनच देणार असतात मंडईतली माणसं, सहज उपलब्ध होऊ शकतो आपल्या इथे शे- बाजारात, तुमच्या स- जवळच बाजार कोणता असेल त्या बाजारात तुम्हाला उपलब्ध होऊ शकते ही कोथिंबीर. आणि किती आवडीने खातात बघा पिल्ली ते. आमच्या तर कोंबड्यासनी भरपूर आवडते. बघा आणून तुमच्याही कोंबड्या खातील आवडीनं. उन्हाळ्याच्या दिवसात कोंबड्यांचं शरीर थंडगार करण्यासाठी त्यांना हिरव्या चाऱ्याची गरज असते आणि तो हिरवा चारा असा कोंबडी पालनाचा शेडामुळं आणि हे कोंबड्या जास्त असल्यामुळं पिल्ली खाऊन संपवतात, येऊच देत नाहीत रान तेन असं, आणि आसपासच्या भागात जाऊन खाऊ शकत नाहीत. त्यामुळे त्यांना हिरव्या चाऱ्याची कमतरता भासते शरीराला आणि ती हिरव्या चाऱ्याची कमतरता भरून काढण्यासाठी ह्यो असा मंडई वेस्ट चारा असतो. मग हा कोथिंबीर असो, फ्लावर पाला असू दे किंवा इतर आपल्या शेतातलं रान सुद्धा त्यासनी चालतंय, काही पण चालतंय. हिरवा चारा हे गरजेचंच असते कोंबडीत आणि कोंबडी पालनात. तुम्हाला आज दाखवतो की आमचं हे एवढं मोठं कंपाऊंड असताना, एवढं मोठी जागा असताना आमच्या जास्तीत जास्त शंभर ते दीडशे कोंबडी आहे आमची, पण तुम्हाला कंपाऊंडच्या आत कोंबडी दिसणारच नाही. त्या हिरव्या चाऱ्याच्या शोधात कंपाऊंडच्या सगळ्या बाहेर आहेत आणि कंपाऊंडच्या वरती उड्या मारून गेलेल्या आहेत का हिरवा चारा खाण्यासाठी. आणि कंपाऊंडच्या बाहेरही सुरक्षित कोंबड्या आमच्या आहेत, कारण की आमची कुत्री आहेत, पाच कुत्रे आमचे आहेत. त्या पाच कुत्र्यांच्या जीवावर अशा निवांत फिरू शकतात कोंबड्या आमच्या कंपाऊंडच्या बाहेर सुद्धा. बघू शकता केवढा उंच कंपाऊंड आहे आणि त्यांच्यावर उड्या मारून आमच्या कोंबड्या सगळ्या बाहेरच आहेत. आज तुम्हाला कमीच दिसणार. मग हा आहे कोंबडी पालनातील हिरव्या चाऱ्याचं महत्व. कोंबड्यांना इतर खाद्याबरोबरच हिरव्या चारा ही खूप गरजेचा आहे. खडकी जास्तीत जास्त खडकी कोंबडी पालनात. आता ही हिरवी कोथिंबीर बघा, कोंबड्यांच्या बरोबर शेळ्यासनी पण किती आवडते आणि किती आवडीने खात्यात आता शेळ्या पण. आणि हे तुम्हाला फुकट मिळणारा माल आहे. मंडईत वेस्ट झालेला नको असलेला माल आहे हा. त्याला का पैसे खर्च करायची गरज नाही. खाद्याचा खर्च इतका कमी होतोय यामुळं.
बघा, शेळ्या पण आवडीनं खायला लागल्यात, कोंबड्या पण खात्यात आणि शेळ्या पण आवडीनं खाणार. तुम्ही शेळ्या जयासनी पण असा पाला आणून देऊ शकता असा कोथिंबीर. आता आमच्या शेळ्या तर फ्लावरचा पाला इतका आवडीनं खात्यात. हे थांब ते खाऊ नकोस. हे मंडईत पाला वेस्टेज आणताना म्हणजे भाजीपाला, कोथिंबीर ते त्याची घालताना जराशी काळजी घेऊनच घाला, कारण की बाद झालेल्या मालात किडा असू शकतो, तो शेळ्यांच्या कोंबड्यांच्या पोटात गेला ते आजारी पडू शकतात. प्लास्टिक असू शकतोय, पोत्यासनी मारलेल्या टाचण्या ते असू शकतात, पिना असू शकतात. हे जरा बघून आणि व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्या शेळ्यासनी कोंबड्यासनी घालवू शकतो आपण.